नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन लाभानंतर आता सेवानिवृत्तीच्या वयामध्ये 2 वर्षाची होणार वाढ. जाणून घ्या आत्ताची ताजी अपडेट. मित्र हो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. आपला चॅनल हा 45,000 सबस्क्रायबरच्या पुढे जात आहे आणि लवकरच सबस्क्रायबर तुम्ही करणार आहात, त्याकरिता तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार आणि विनंती की जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आपला चॅनल, कारण अशा प्रकारच्या ताज्या आणि खऱ्या बातम्या तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. तर बंधूंनो, चला आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलंच असेल तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, तुम्ही वारंवार 2 वर्ष वय वाढवण्याबाबत आणि आपल्या वेतनवृद्धीबद्दल विचारत असता, तर त्यांच्याकरिता एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्र राज्यातील NPS धारक कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात आली. सदर सुधारित पेन्शन योजनामध्ये जुन्या पेन्शन योजनेचा लाभ लागू करण्यात आलेला आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांनी सर्वात मोठी मागणी जुनी पेन्शनच होती. त्यानंतर आता दुसरी मोठी मागणी म्हणजे सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करणे ही होय. राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याबाबत सकारात्मक आश्वासन दिलेले आहे. याबाबत अधिवेशनामध्ये विधेयक मांडण्यात येणार होते, परंतु काही सदस्यांचा या विधेयकास विधिमंडळामध्ये मांडण्यापूर्वीच माननीय मुख्यमंत्री यांना पत्र लिहून विरोध दर्शवल्याने याबाबतचे विधेयक अधिवेशनामध्ये मांडण्यात आले नाहीत. पेन्शनच्या मागणीनंतर आता कर्मचाऱ्यांमध्ये सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याबाबत लक्ष केंद्रित आहे. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये सेवानिवृत्तीनंतर 50% पेन्शन मिळविण्यासाठी किमान व कमाल सेवेची अट ठेवण्यात आलेली आहे. पेन्शन प्राप्तीकरिता कर्मचाऱ्यांचे लक्ष आता सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याकडे वेधले आहे. सध्या राज्यातील अ, ब व क संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे 58 वर्ष आहे. जर सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्षे झाल्यास सेवानिवृत्तीनंतर अतिरिक्त पेन्शन लाभ, सेवानिवृत्ती उपदान, रजा रोखीकरण असे आर्थिक लाभ मिळणार आहेत. यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांकडून राज्य शासनास वेळोवेळी पाठपुरावा करण्यात येत आहे. याबाबत राज्य सरकार देखील सकारात्मक असल्याने या संदर्भातील अधिकृत निर्णय आगामी विधानसभा निवडणुकापूर्वीच घेण्यात येईल. कारण आता राज्यातील कर्मचारी जुनी पेन्शन योजनाची मागणी मान्य झाल्याने आता सेवानिवृत्तीचे वय वाढीकडे आपला मोर्चा वळवणार असल्याची माहिती समोर येत आहे. देशामध्ये केंद्रीय कर्मचारी याबरोबर इतर राज्यातील 25 राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्ष असल्याने त्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीचे वय हे 58 वरून 60 वर्ष करण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून होत आहे. सेवानिवृत्तीचे वय वाढीची वाट पाहता अनेक कर्मचारी सेवानिवृत्त होत आहे. ही बाब देखील सरकारने विचारात घेतलेली आहे. पण बंधूंनो, प्रसारमाध्यमांमध्ये जुनी पेन्शन योजना लागू झाल्याच्या कितीही बातम्या जरी फिरत असल्या तरी तुमच्याकरिता विनंती आहे आणि हा लढा आपला जुन्या पेन्शनचा सतत सुरू राहू द्या, कारण या आधी आपण बरेचसे व्हिडिओ जुनी पेन्शन आणि नवीन पेन्शनच्या तुलनात्मक अभ्यासाचे बनवलेले आहेत. तर तुम्ही बघा, जुन्या पेन्शनचा लढा अजून मजबूत करण्याकरिता काय येतील याकरिता व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.